महिलांनो, चेहऱ्यावरचे काळे डाग घालवायला तुम्ही जी क्रीम लावताय ना, तीच क्रीम तुमचा चेहरा हळूहळू खराब करत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हे कुणी सांगत नाही. वांग हा एक डागाचा प्रश्न नाहीये. हा त्वचेतील पिगमेंट सेल म्हणजेच मेलानोसाइटचा प्रॉब्लेम आहे. म्हणून चुकीची क्रीम लावली तर डाग कमी होत नाही, तर वाढतात. आपल्या त्वचेमध्ये मेलॅनोसाइट्स नावाच्या पेशी असतात. या पेशी मेलॅनिन पिगमेंट तयार करतात. जास्त ऊन, हार्मोनल इम्बॅलेन्स किंवा त्वचेवरील इरिटेशन्स यामुळे पेशी जास्त पिगमेंट बनवतात. क्रीम लावल्यावर लगेच फरक का दिसतो? ज्या क्रीम लावल्यानंतर लगेच गोरेपणा दिसतो, अशा क्रीममध्ये बहुतेकदा स्टेरॉइड असतं. स्टेरॉइड पिगमेंट सेल दाबतो, म्हणून रंग लगेच गोरा दिसतो. पण हाच स्टेरॉइड त्वचेचा नॅचरल बॅरियर खराब करतो. त्वचा पातळ होते व लालसर दिसायला लागते. स्टेरॉइड अचानक बंद केलं की रिबाउंड इफेक्ट होतो, म्हणजे मेलानोसाइट्स आणखी जास्त पिगमेंट बनवतात. त्यामुळे डाग परत येतात, तीही पहिल्यापेक्षा जास्त. यालाच स्टेरॉइड इंड्युस्ड मेलाझ्मा असे म्हणतात. योग्य ट्रीटमेंट म्हणजे फक्त क्रीम नाही, सनस्क्रीन सुद्धा रोज वापरणं सगळ्यात महत्वाचं आहे. डॉक्टरच्या सल्ल्यानं पूर्ण ट्रीटमेंट घेणं फार महत्वाचं असतं. अशा नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.